हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महाराष्ट्र भूगोल या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. आपण जी रिव्हिजन मॅरेथॉन घेऊन आला आहोत त्यामधील हा नेक्स्ट व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगेल. जर तुम्हाला ऑप्शन रीड करायला टाईम हवा असेल तर आपण व्हिडिओ पॉज करून ऑप्शन रीड करू शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कोकणात पाऊस भरपूर पडतो कारण? ऑप्शन चार, कोकण किनारपट्टीवर मोसमी वारे येऊन सह्याद्री पर्वतामुळे अडवले जातात आणि त्यामुळे कोकणात भरपूर पाऊस पडतो. यानंतर प्रश्न दोन, आंब्याची कोणती जात उत्तम प्रतीची व निर्यात केली जाते? तर ती आहे ऑप्शन क्रमांक तीन, हापूस. आणि आंब्याचं सर्वाधिक उत्पादन हे कुठे होतं? ते होतं रत्नागिरीमध्ये. आणि आंबा संशोधन केंद्र हा देखील रत्नागिरी जिल्ह्यात आहे. तसेच काजू संशोधन केंद्र हा कुठे आहे? तर तो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. त्यानंतर कांदा संशोधन केंद्र आहे निफाडमध्ये. या गोष्टी लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, विदर्भात कोणत्या जिल्ह्यात तांबडी रेताड जमीन आढळते? तर ती चंद्रपूर या जिल्ह्यात आढळते. पुढील प्रश्न, दक्षिण भारतामध्ये सर्वात मोठी नदी कोणती? तर लक्षात घ्या, आपली जी गोदावरी आहे ती सर्वात मोठी नदी आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रात राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा कुठे आहे? तर ते आहे पुणे या ठिकाणी. पुढील प्रश्न, पेट्रोलियम शुद्धीकरणाचा कारखाना खालीलपैकी कुठे आहे? तर लक्षात घ्या, द्रॉम्बे या ठिकाणी पेट्रोलियम शुद्धीकरणाचा कारखाना आहे. पुढील प्रश्न, नांदेड जिल्ह्यातील जास्त जंगले असलेले ठिकाण कोणते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, किनवट. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील डॅश कृषी हवामान विभाग केले आहेत. तर महाराष्ट्राचे एकूण नऊ कृषी हवामान विभाग केलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी सर्वात कमी पाऊस कोठे पडतो? तर लक्षात घ्या, सोलापूर या ठिकाणी सर्वात कमी पाऊस पडतो. पुढील प्रश्न बघायचा आहे, महाराष्ट्रात जमिनीची धूप करण्यास सर्वात महत्त्वाचा कारणीभूत घटक कोणता? तर तो आहे पाऊस. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, पेंच प्रकल्प महाराष्ट्र शासनाने कोणत्या राज्याच्या सहकार्याने सुरू केला आहे? तर तो सुरू केला आहे मध्य प्रदेश राज्यासोबत. मध्य प्रदेशचे कॅपिटल आहे भोपाळ, आंध्र प्रदेशचे आहे अमरावती, कर्नाटकचे आहे बेंगळुरू, तर गुजरातचे आहे गांधीनगर. आणि डेली बेसिसवर जर आपणाला करंट अफेअरची प्रॅक्टिस करायची असेल तर डेली करंट अफेअर्स हे जे आपलं नवीन यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींची व्हिडिओ टाकत असतो. डेली बेसिसवर जर तुम्ही मोजून चार ते पाच मिनिटांचा वेळ स्वतःसाठी काढला तर चालू घडामोडी चांगल्या पद्धतीने तुमच्या होतील. यानंतर पुढील प्रश्न, कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ कोठे आहे? तर लक्षात घ्या, कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ ही अमरावती या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात प्रतिजैविके तयार करण्याचा कारखाना कुठे आहे? तर तो आहे पिंपरी या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते पीक नगदी नाही? तर लक्षात घ्या, तांदूळ हे जे पीक आहे ते नगदी नाही. बाकीचे ऊस, कापूस, कांदा ही नगदी पिके आहेत. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अवर्षणग्रस्त जिल्हा कोणता? तर लक्षात घ्या, पुण्यश्लोक अहिल्यानगर हा जो जिल्हा आहे तो अवर्षणग्रस्त जिल्हा आहे.
आणि जेही अहिल्यानगर जिल्ह्यातील असतील त्यांनी खाली कमेंट करा. बघूयात अहिल्यानगर जिल्ह्यातून किती विद्यार्थी आपला व्हिडिओ बघत आहेत. यानंतर पुढील प्रश्न, डॅडॅश यावरून महाराष्ट्राचे नऊ कृषी हवामान विभाग केले आहेत. तर लक्षात घ्या, जमिनीचा प्रकार, वनस्पती, हवामान व पाऊस या सर्व घटकांवरून नऊ कृषी हवामान विभाग केले आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात महत्त्वाचे व मोठे जंगल उत्पादन कोणते? तर ते आहे सागवान. पुढील प्रश्न, विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणते पीक सर्वात जास्त येते? तर ते आहे तांदूळ. पुढील प्रश्न, कोयना प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर महाराष्ट्राला वीज पुरवठा करणे, ऑप्शन दोन. नेक्स्ट, भात व मासे हे कोणत्या प्रदेशातील लोकांचे प्रमुख अन्न आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन दोन, कोकण. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, खालीलपैकी कोणते एक शहर कृष्णा नदीकाठी वसले आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक चार, वाई. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न बघण्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर नक्की लाईक करून आम्हाला विद्यार्थी मित्रांनो मोटिवेशन द्यायचं आहे. लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी thank you comment करा आणि सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रात पहिल्या पावसाच्या सरी कोणत्या नक्षत्रात पडतात? तर त्या पडतात मृग या नक्षत्रात. पुढील प्रश्न, कमी पावसाचा परिणाम खालीलपैकी कोणत्या विद्युत केंद्रावर होईल? तर तो होईल कोयना. यानंतर पुढील प्रश्न, कोकणातील नद्यांचा मुखावर त्रिभुज प्रदेश नाहीत कारण नद्या या तीव्र उतारावरून वाहतात. पुढील प्रश्न, जायकवाडी धरण कोणत्या विभागात आहे? तर ते आहे मराठवाडा विभागात. पुढील प्रश्न, संरक्षण साहित्य उत्पादनासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक एक, खडकी. यानंतर पुढील प्रश्न, चिखलदरा हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात भुईमुगाचे पीक कोणत्या नदीच्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे? तर ते आहे कृष्णा नदीच्या खोऱ्यात. पुढील प्रश्न, रेगूर प्रकारची जमीन कोणत्या पिकासाठी योग्य असते? तर ते असते कापूस या पिकासाठी. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा भूप्रदेश खालीलपैकी कोणत्या हवामानाच्या पट्ट्यात येतो? तर तो येतो उष्णकटिबंधीय पट्ट्यात. विद्यार्थ्यांनो, अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका यासाठी जर फॉर्म भरला असेल तर आपल्या स्क्रीनवर ज्या पोस्ट दिसत आहेत टेक्निकल पोस्ट, या सर्वांवर आधारित आपल्याकडे टेक्निकल एम सी क्यू आहेत, वीस सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट आहेत आणि दोन शंभर प्रश्नांच्या मॉक टेस्ट आपल्याला देत आहोत. याकरिता जर ऑनलाईन प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्हाला Application download करावं लागेल. त्याचं लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. ॲप्लिकेशनचं नाव आहे DnyanVandana Educator. Download करा, त्यामधून टेक्निकल कंटेंट बघा आणि त्यानंतर परचेस करा. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीसवर व्हॉट्सअप करू शकता. ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्हाला मल्टिपल अटेम्प्ट आहे, टायमर आहे आणि त्या ठिकाणी रँक देखील तुम्हाला भेटणार आहे.
त्यासोबत लक्षात घ्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिका नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल तर एकोणीस हजार प्लस प्रश्न आहेत, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट, प्राईस आहे चारशे नव्याण्णव. यामध्ये सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका, full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड सोबत माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट प्रश्न आणि ऑनलाईन टेस्ट हे सर्व तुम्हाला भेटणार आहेत. हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. हा कोर्स घेतल्यानंतर तुम्हाला बाकीही एक्झाम करता हे मटेरियल तुम्ही नक्कीच यूज करू शकता, तर नक्की परचेस करा. सध्या कुपन कोड आहे फिफ्टी ऑफ, तो यूज करा, पन्नास रुपये डिस्काउंट तुम्हाला भेटेल. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता खडक ज्वालामुखी प्रकारचा आहे? तर तो आहे बेसॉल्ट. पुढील प्रश्न, कोयना धरा धरणाच्या जलाशयास नाव काय? तर ते आहे शिवाजी सागर. आणि जो आपला जायकवाडी धरण आहे त्याच्या जलाशयाचं नाव काय? खाली कमेंट करा, तुमच्यासाठी होमवर्क आहे. पुढील प्रश्न, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे पुणे. नेक्स्ट, मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसांच्या सरींना महाराष्ट्रात काय म्हणतात? तर त्यांना म्हणतात आम्रसरी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिक या ठिकाणी भरतो. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र व गोवा ही राज्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणत्या खाडीमुळे जोडली गेली? तर ती जोडली गेली आहे तेरेखोलच्या खाडीमुळे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता जिल्हा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? तर तो आहे पुणे जिल्हा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन बहुउद्देशीय प्रकल्प कोणता? तर तो आहे जायकवाडी. पुढील प्रश्न, नांदेड शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर लक्षात घ्या, नांदेड हे शहर गोदावरी नदीकाठी वसलेलं आहे. पुढील प्रश्न, पेशव्यांच्या राजधानीचे ठिकाण कोणते? तर ते आहे पुणे. पुढील प्रश्न, आशिया खंडातील सर्वात लांब रेल्वे बोगदा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, कोकणातील खाड्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावा. तर तो योग्य क्रम आहे राजापुरी, दाभोळ, जयगड आणि तेरेखोल, म्हणजेच ऑप्शन एक. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते ठिकाण अष्टविनायकांपैकी नाही? तर ते आहे ऑप्शन क्रमांक चार, गणपतीपुळे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात बाराही महिने हिरवी राहणारी जंगल कोठे आढळतात? तर ती आढळतात पश्चिम महाराष्ट्रामध्ये. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात रब्बी पिके कोणत्या ऋतूत घेतली जातात? तर ती घेतली जातात हिवाळा या ऋतूत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात जलसिंचन प्रमाण कमी का आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्राची भौगोलिक रचना अशा पद्धतीने आहे की जलसिंचन कमी प्रमाणात या ठिकाणी बघायला भेटते. पुढील प्रश्न, भारतातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? तर ती सुरू करण्यात आली आहे मुंबई या ठिकाणी. पुढील प्रश्न, डॅडॅश हे केळांच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? तर ते आहे जळगाव. द्राक्षांसाठी काय आहे? नाशिक. त्यानंतर आंब्यांसाठी रत्नागिरी, काजूसाठी कोणता आहे? सिंधुदुर्ग. ह्या ज्या जोड्या आहेत त्या लक्षात ठेवा. त्यानंतर नागपूर संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे.
यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रात अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची वने आढळतात? तर ती आढळतात सदाहरित वने. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यात हवामानानुसार शेतीचे किती हंगाम आहेत? तर ते आहेत एकूण दोन हंगाम. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला एक्झामचे अपडेट आणि एक्झाम मटेरियल जर हवं असेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, खाली लिंक दिली आहे. तसेच डी एम आरसाठी टेक्निकल पदांकरिता जर फॉर्म भरला असेल, ग्रंथपाल, आहारतज्ञ, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, भौतिकोपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ई सी जी तंत्रज्ञ, एक्सरे तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, दंततंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्षकिरण सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक, प्रलेखकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, वाहनचालक किंवा लिपिक या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर सर्व पोस्टकरिता पंधराशे plus technical M C Q, वीस प्लस सब्जेक्टिव्ह टेस्ट आणि दोन फुल लेंथ मॉक टेस्ट तुम्हाला भेटेल. अधिकच्या माहितीकरता ॲप्लिकेशन डाउनलोड करा किंवा त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. तसेच डी एम आरसाठी नॉन टेक्निकल देखील मटेरियल आहे, ते देखील आपण परचेस करू शकता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं देखील ऑलरेडी मी माहिती सांगितली. तसेच आपणाला टू फिफ्टी प्लस फक्त ऑनलाईन टेस्ट हवे असेल तर त्या देखील आपण घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.